पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पसार झालेला जबरी चोरी प्रकरणातील आरोपी निखिल उर्फ समीर रामेश्वर सातुरे, वय एकोणीस वर्षे, राहणार जातेगाव, याला विरगाव पोलिसांनी अवघ्या चोवीस तासांच्या आत शोधून गजाआड केले आहे. चार एप्रिल रोजी जातेगाव, तालुका वैजापूर येथे फायनान्स कंपनीच्या व्यवस्थापकाची दुचाकी अडवून त्याने सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता. या प्रकरणात विरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे यांच्या पथकाने त्याला अटक केली होती. मात्र बुधवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास नैसर्गिक विधीसाठी त्याला पोलिसांनी कोठडीबाहेर काढले असता परत येत असताना आरोपी समयाने पोलिसांच्या हाताला झटका देऊन पळ काढला. त्यामुळे पोलीस दलात खळबळ उडाली होती. त्याला पकडण्याचे आव्हान स्वीकारून विरगाव पोलिसांनी रात्रभर संपूर्ण परिसर पिंजून काढला. आरोपी हा जातेगाव येथील त्याच्या घरी आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे, पोलीस उपनिरीक्षक दीपक आवटे, हेड कॉन्स्टेबल मनोज कुलकर्णी जाधव यांच्या पथकाने त्याच्या घरी जाऊन त्याला ताब्यात घेतले व जेरबंद केले. या प्रकरणात पोलिसांकडून पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे.